शाहूवाडी विधानसभेची सत्यजित पाटील ही निवडणूक आपणच जिंकणार, कारण रणवीर गायकवाड आणि गायकवाड घराणे म्हणजे एकेकाळी वाघ पाळणारी अवलाद तुमच्या सोबत आहे, असा विश्वास जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड यांनी व्यक्त केला. सरुड येथील महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत गायकवाड बोलत होते. कितीही कागदी वाघ येतील ते खिंडीच्या बाहेर ताणायची आमची ताकद आहे, असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला.
संजय दादा वाघाला मटण टाकलेलं त्याच्या तोंडातनं काढून आणलं. अशी वाघ आम्ही घरात पाळली. त्यामुळं कुणी येऊन सांगू नये कोण कुठला वाघ कुठनं यायला लागला.
महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनीही विरोधकांवर निशाणा साधला. लोकशाही इतकी मजबूत आहे की पैशाने विकत घेता येत नाही. आम्ही जनशक्ती कमावली हीच आमची खरी संपत्ती आहे, अशी टीकाही त्यांनी विरोधकांवर केली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडी विधानसभेतून रमेश डोंगरे.